इगतपुरीच्या बोगद्यामध्ये आता चाललेलो आहोत, शिरलेलो आहोत आणि साधारण आठ ते नऊ किलोमीटरचा हा बोगदा आहे आणि अत्यंत सुंदर असा ह्या बोगद्याचा नजारा आहे. खूप सुंदर चित्र रेखाटलेले आहेत आणि लाइटिंग सुद्धा खूप छान आहे. आणि बोगद्यामधून जात असताना साधारण आनंदच आनंद होतोय, कुठलाही त्रास नाही. रोड एकदम व्यवस्थित आहे, रंगीबेरंगी लाइटिंग आणि तो नजारा, वा वा वा, मन तृप्त झाले बघून.
पूर्ण पूर्ण होऊस तर बनवा
आज तारीख
आज
ना.
आम्ही मुंबई येथे आदर्श विद्यालयामध्ये सी पी एम पार्टीचं म्हणजे आमच्या पक्षाचं कार्यशा कार्यशाळा शिबिर होतं आणि त्या शिबिराला आम्ही जात असताना सन्माननीय आमचे senior citizen comrade Sakrudkar comrade, Rathod comrade, Ajay Bhavalkar, मी स्वतः मंगल ठोंबरे आणि आमचं सार्थ सारथी आमचा निशांत शिंदे हा खूप छान अशी गाडी चालवत होता. आणि रस्त्याने आम्ही थोडंफार फोटो सेशन पण केलं आणि पाऊस येत होता रिमझिम आणि त्या रिमझिम पावसामध्ये आम्ही खाली उतरून निसर्गाचा जो काही नैसर्गिक नजारा आहे ह्या सप पर्वतरांगाच्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा, त्या पर्वतरांगा अगदी हिरवागार शालू पांघरलेला खूप सुंदर असा नजारा, मनमोहक आणि कुठंतरी भुरळ पडल्याशिवाय राहत नव्हती, म्हणून आम्ही लोकांनी हे छानसं फोटोशूट केलेलं आहे. आणि आम्ही आता छत्रपती संभाजीनगरकडे निघालेलो आहोत आणि खूप छान आमचा हा सुखद प्रवास झालेला आहे.
त्याबद्दल ड्रायव्हरचे धन्यवाद.
त्याबद्दल आमचे निशांत शिंदे यांचे खूप खूप धन्यवाद.
बोगदा आणखी बाकी आहे आणि बोगदा बाकी आहे आणि म्हणून
अत्यंत व्यवस्थित <laughs> आणि
कॉम्रेड काय म्हणत होते? काय कॉम्रेड?
बोगदा आणि बाकी आहे आणि म्हणून आमचा प्रवास चालू आहे आणि म्हणून आम्ही याचा आनंद घेत आहोत.
चालू आहे.
आणि म्हणून ठोंबरे साहेबांना आम्ही तुमच्या बायकोला खूप सांभाळून आणत आहोत. तुम्हाला काही फिकर कर सगळं करताना ठेव.
अशी आमची हास्य गंमत रमलेली आहे आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर ठोंबरे साहेबांचं नाव घेतलं आणि काहीतरी गुदगुली काढली कॉम्रेडनी आणि सगळ्यांचा एकच हास्य स्वाद रंगलेला आहे. मी खरंच नशिबान आहे की शिटूचे माझे सगळे सारथी, माझ्या सोबतचे सगळे माझे सहकारी, सगळे कॉम्रेड्स खरोखर एका जीवानी जिव्हाळ्याने राहतात आणि खरंच घरची आठवण न येऊ देता खूप चांगल्या पद्धतीने कॉम्रेड लोकांचं मनोरंजन तर करतातच करतात, मनोरंजनाबरोबर छानसं काम पण करून घेतात.
आमचा प्रवास, आमचा प्रवास.
असे आमचे कॉम्रेड सन्माननीय साकरुडकर कॉम्रेड यांचा नेहमी आदर्श समोर ठेवा लागतो आणि समोर ठेवला तर माणसाला हुरूप येतो, आणखी आणखी काम करण्याचा उत्साह वाढतो. जणू काही अठरा वर्षाचे तरुण या पद्धतीने ते भाष्य करतात आणि त्या पद्धतीनेच ते कामाचा वेग पण वाढवतात. त्यांच्याकडे बघून आम्हाला सुद्धा वाटतं की त्यांच्यासारखंच श्रमिक वर्गासाठी झटत राहावं आणि झटून श्रमिक वर्गाला न्याय देण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. छत्रपती संभाजीनगरचं जे काही शिटू भवन आहे, शिटू सेंटर जे आहे, ते सगळे कार्यकर्ते खूप एक दिलाने एका मताने काम करत असतात. आणि आमचे जे काही वर्किंग कमिटी मेंबर्स आहे, जे काही संघटित असंघटित क्षेत्रातले सगळे आमचे सी I टूचे जे मेंबर आहे ते खरोखरच सी I टूला पात्र आणि सी I to त्यांच्यासाठी सतत न्यायासाठी संघर्ष करत असते, रस्त्यावर उतरत असती.
कॉम्रेड भोलकरनी.
सन्माननीय कॉम्रेड उद्धव भवलकर हे आज आमच्यात नाही आहेत, परंतु आम्हाला अशी कधीही जाणीव जाणीव होत नाही की कॉम्रेड आमच्यामध्ये नाही आहे. आमच्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये कॉम्रेड भवलकर यांची शिकवण आहे आणि प्रत्येक श्वासाश्वासाला आम्हाला त्यांची आठवण येत असते. आणि म्हणून आम्ही त्यांचे जे स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण्यासाठी पूर्ण करण्यासाठी आम्ही लोक सतत संघर्ष करत असतो. आम्हाला आमचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर डी एल कराड हे खूप चांगले लाभलेले आहेत, मार्गदर्शक आहेत आमचे आणि राज्याचे उपाध्यक्ष म्हणून ते काम करत असताना त्यांच्या सहवासामध्ये आम्ही ज्या वेळेला आम्ही असतो त्यावेळेला त्यांच्याकडे बघून आम्हाला असं वाटतं की आम्ही सुद्धा त्यांच्यासारखं ते चोवीस तासातले अठरा तास संघटनेसाठी देतात आणि जिथं म्हटले तिथं कामगाराच्या हाकेला धावून जात असतात आणि त्या कामगाराचं त्यांना भेटल्यानंतर जे काही समाधान मिळतं, जणू काही मुलाला बाप भेटावा आणि पाठीवर थाप मारावा असे ते आमचे राज्याध्यक्ष सन्माननीय डी एल कराड कॉम्रेड हे आमच्यासोबत आहेत. त्यामुळं आम्हाला निसर्गाचे खूप खूप धन्यवाद मानावा असे वाटते. असेच नेते सी I टूमध्ये तयार हो, हीच भगवंत मानत नाहीत सी I टूमध्ये, परंतु निसर्गाकडे आम्ही हीच विनंती करू का असेच कॉम्रेड सतत सी I टूला मिळत राहो आणि सी I to सतत जोमाने पुढे जात राहो. धन्यवाद कॉम्रेड. इगतपुरीचा बोगदा संपलेला आहे. बाय बाय बोगदा.